कुसुमेन नेन पूयेन मेतेन लभामि मोकं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भाव घनसार पदितेन दीपेन कुसुमेन नेन पूयेन मेतेन लभामि मोकं पुष्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाश भाव घनसार पदितेन दीपेन अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. आंबेडकरी विचार मंचच्या माध्यमातून मोठ्या उत्साहात तालुक्याच्या या मेन ठिकाणी या ठिकाणी आपण श्रद्धापूर्वक संपन्न करत आहोत. म्हणून आपण या ठिकाणी अतिशय महत्वाची अशी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा साजरी करत आहोत. म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी शील प्रदान करण्याची या ठिकाणी संधी उपलब्ध होत आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी शील ग्रहण करून या. म्हणून प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येकाने या ठिकाणी हात जोडून उभं राहायचं आहे सगळ्यांनी. बुद्धं नमामि.
मंच कळवण तालुक्याच्या वतीने नांद कळवण येथील बस स्थानकाजवळ जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. हा उत्सव म्हणजे सर्वपक्षीय उत्सव असल्याने सर्व समाज बांधवांनी मोठ्या प्रमाणे उपस्थिती दर्शवली असून सर्व धम्म बांधवांचे मी हार्दिक हार्दिक असं विचार वतीने अभिनंदन व्यक्त करतो. तसेच सर्व पत्रकार मान्यवरचे मी अभिनंदन करतो. त्यांनी आदर्श आचारसंहितेचं आम्ही पालन करून कुठल्याही प्रकारचा आचारसंहितेचा आम्ही भंग होणार नाही याची आम्ही निश्चितच तालुकाभर काळजी घेऊन योग्य तो आमचा उत्सव हा साजरा करणार आहोत आणि प्रशासनाला आम्ही योग्य ते सहकार्य करणार आहोत.
टायमिंग काय असणार आहे आपल्या कार्यक्रमात?
या याचा कार्यक्रमाचा संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रम, मिरवणूक असेल, व्याख्यानात जे काही कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले असतील त्याचा आम्ही निश्चितपणे रात्री दहा वाजेपर्यंत आदर्श आचारसंहितेचं पालन करून त्यावेळेत आम्ही तो संपन्न करणार आहोत.
नाचून नव्हे तर वाचून साजरा करणार आहोत.
सर्वप्रथम मी आदिवासी शक्ती सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी तुमचं सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या एकशे त्रेचाळीसवी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे त्याच्या सर्व आपल्या समाज बांधवांना शुभेच्छा देतो. आपण ह्या ठिकाणी जो काही प्रश्न आज उपस्थित केला की आपल्याला त्याच्यातून काय बोध घेण्याचा आहे, तर ह्या वेळेस कळवण तालुक्यामध्ये नांदुरीमध्ये नांदुरीमध्ये पहिल्यांदी ताईंना मा मासाहेब जे आहे त्यांना आपण या ठिकाणी बोलून त्यांचा समाज प्रबोधनापर्यंत जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम घेतला. त्यानंतर आपल्या कळवण तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, उद्या आबोण्यामध्ये पण समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. ह्या वेळेची जयंती जी आहे.